बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूर सर्किट बेंचमुळे योग्य जलद न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करून कोल्हापूर बार असोसिएशनच्या लढ्याचे खासदार धनंजय महाडिक यांनी कौतुक केले. भाजप प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत कोल्हापुरात नव्याने सुरू होत असलेल्या सर्किट बेंच इमारतीची पाहणी केली. याप्रसंगी खासदार धनंजय महाडिक म्हणाले,
गेले 30-40 वर्ष 6 जिल्ह्यातील अनेक नागरिकांची, अनेक संस्थांची, संघटनांची जी मागणी होती की कोल्हापूर या ठिकाणी सर्किट बेंच व्हायला पाहिजे, ती मागणी महायुती सरकारनं पूर्ण केलेली आहे. मी या कामी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं सर्व या 6 जिल्ह्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं आभार प्रकट करतो. 18 तारखेपासून कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच सुरू होणार आहे. खरं म्हणजे एवढ्या जलद गतीनं त्याचा निर्णय होईल आणि एवढ्या जलद गतीने ते काम करावं लागेल याची कल्पना नव्हती. कोल्हापूर तुम्ही बघा, आता या 6 जिल्ह्याच्या सेंटरमध्ये आहे. सोलापूरहून असेल, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, 1.5 ते 2 तासामध्ये हे अशील जे असतील ते कोल्हापुरात पोहोचू शकतील. तिथं आपलं कामकाज करून संध्याकाळी आपल्या घरी जाऊ शकतील. एवढी चांगली सुविधा या कोर्टमुळे होणार आहे आणि न्यायसुद्धा जलद गतीने मिळणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूरचे जे आमचे सगळे बार असोसिएशनचे मंडळी आहेत, ज्यांनी प्रचंड मोठा लढा दिलेला आहे. आम्ही तर लोकप्रतिनिधी, आमचं कर्तव्यच होतं, परंतु बार असोसिएशनचे सर्व वकील महोदयांनी सातत्यानं विविध प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं, त्याच्यामुळे हे यश आलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा आता ते सगळे सज्ज झालेले आहेत की आता हे सगळे नवीन कामं आता येणार आहेत. त्यांनी सुद्धा ऑफिसेस आता मोठी मोठी करायला पाहिजेत, सुरू केले असतील. मला वाटते मुंबईच्या तुलनेत आता आपली सगळी व्यवस्था करावी लागेल आणि चांगला योग्य न्याय जलद गतीनं अशिलांना मिळेल अशा पद्धतीचं या कोल्हापूर कोर्टातून कामकाज होईल अशी मला अपेक्षा आहे. अतिशय सुंदर कॅम्पस आहे, ऐतिहासिक त्याला वारसा आहे आणि निश्चित याचा चांगला उपयोग या 6 जिल्ह्यातील नागरिकांना होईल याचा मला विश्वास आहे.
याप्रसंगी भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नाथाजी पाटील, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, ॲडव्होकेट परवेज पठाण, ॲडव्होकेट संगीता तांबे, सरचिटणीस डॉक्टर राजवर्धन, हेमंत आराध्य, अप्पा लाड, राजू मोरे, धनश्री तोडकर, विजय खाडे, रोहित पवार, भरत काळे, अतुल चव्हाण, तोफिक बागवान, दिग्विजय कालेकर, अमर साठे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.